बातमी नाशिकहून. कुर्ला बस अपघातानंतर नाशिक बस व्यवस्थापक सतर्क झालेला आहे. सिटीलिंक बस चालकांना दर रविवारी टप्प्याटप्प्यानं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. नाशिक आणि मुंबई येथे झालेल्या बस दुर्घटनेमुळे आता नाशिक सिटीलिंक प्रशासन देखील अलर्ट मोडवरती गेल्याचं पाहायला मिळतंय. नाशिक सिटीलिंक बस चालकांना दर रविवारी आता प्रशिक्षण देण्यात येणार आहे. टप्प्याटप्प्यानं हे प्रशिक्षण दिलं जाणार आहे.
पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये चालकांच्या प्रशिक्षणाला एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे सिटीलिंक सुरू झाल्यापासून आम्ही चालकांचं प्रशिक्षण दर रविवारी घेत आहोत. हे चालक जेव्हा सिटीलिंकमध्ये लागले त्यावेळेला त्यांना अशोक लेलँडकडनं ट्रेनिंग देण्यात आलं होतं. त्यानंतर सुद्धा आम्ही दर रविवारी 50 चालकांचं ट्रेनिंग आमच्याकडे घेत आहोत. सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही चालकांची मानसिक स्थिती दुरुस्ती करण्यावर जास्त जोर दिला होता, ज्यामध्ये वाहतूक पोलीस, RTO, प्रवासी संघटना आणि प्रजापती ब्रह्मकुमारी यांना आम्ही इन्व्हॉल्व्ह करून दर रविवारी त्यांचं सिटीलिंकच्या कार्यालयामध्ये क्लासरूम ट्रेनिंग घेत होतो.